पनवेल तालुक्यातील विचुंबे येथे गुटख्याचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. आज सकाळी जवळपास 7:30च्या सुमारास विचुंबे परिसरामध्ये काही अवैध गोष्टी घडत असल्याची माहिती गुप्त बातमीदारांच्या माध्यमातून मिळाली होती. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासन आणि औषध प्रशासन यांच्या माध्यमातून या ठिकाणी धाड टाकण्यात आली. त्या ठिकाणी तपास केला असता मोठ्या प्रमाणात गुटख्याचा साठा आढळून आला. सध्या महाराष्ट्रात गुटखा बंदी असल्यानं असा साठा ठेवण्यास कायद्याच्या दृष्टीनं मज्जाव आहे. ही कारवाई अन्न आणि औषध प्रशासन आणि खांदेश्वर पोलीस यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आली आहे. पनवेलमधील विचुंबे गावामध्ये एका चाळीतील खोलीमध्ये आढळून आलेला 20,06,000 किमतीचा गुटखा जप्त करण्यात आलाय. यामध्ये एका संशयित आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे. गुटखा, पान मसाला अशा तंबाखूयुक्त पदार्थ मिळून आतापर्यंत जवळपास 28 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच माल पोहोचवण्यासाठी वापरण्यात आलेली दुचाकी देखील जप्त करण्यात आली आहे.
आज तुम्ही इकडे कारवाई करायला कोणती कारवाई केली आज?
आज दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी आपल्या अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे माननीय मंत्री नरहरी झिरवळ साहेब यांच्या आदेशानुसार आणि आपल्या अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे सह आयुक्त गुप्तवार्ता माननीय राहुल खाडे साहेब, त्यानंतर आपल्या विभागाचे माननीय आयुक्त नार्वेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आजची ही कारवाई प्रस्तावित केलेली होती. आपल्याला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगे आपण या विभागाचे, या कार्यक्षेत्राच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय ढाकणे मॅडम यांच्या सहकार्याने आपण सकाळी साधारणतः 7:45च्या सुमारास या ठिकाणी हजर झालो आणि हजर राहून या ठिकाणी तपासणी केली असता आपल्या या विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक घागरे साहेब यांच्या समवेत येऊन या ठिकाणी पाहणी केली असता या ठिकाणी प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थाचा साठा मोठ्या प्रमाणावरती आढळून आला. सदर साठ्याची किंमत साधारणतः 28 लाखाच्या जवळपास आहे आणि सदरचा प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थाचा चं वितरण करण्यासाठी एक टू व्हीलरची देखील वापर करण्यात येत होता, तर तीसुद्धा आपण या कारवाईमध्ये जप्त करणार आहोत. तर याच्यानंतर हा सदरचा साठा ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीस्तव आपण या प्रकरणामध्ये प्रथम खबर अहवाल म्हणजेच FIR सुद्धा दाखल करणार आहोत.